भाऊ सख्या भावाचा वैरी होतोय सध्याच्या काळात. एक एकर जमिनीसाठी तीन तीन वर्ष कोर्टात केस चालते पहा. मग एक प्रश्न पडतो की रामकथा गेली कुठं? ज्या सावत्र भावानं चौदा वर्ष भावाच्या फक्त चरण पादुका राजसिंहासनावरती ठेवून पूजन केलंय, ज्या भावानं चौदा वर्ष अयोध्येचं आदेशावरून पालन केलंय, अयोध्येचं रक्षण केलंय, जो भाऊ चौदा वर्ष सावत्र भावाची वाट पाहत होता, आज सख्या भाऊ लोकांच्या सांगण्यावरून एका एकर जमिनीसाठी सख्या भावाच्या डोक्यात धोंडा टाकायला घाबरत नाहीये. कोरडी चालवल्या जात आहेत. मग प्रश्न पडतो, रामकथा गेली कुठे? रामराज्य तेव्हा येईल जेव्हा सख्या भावाचं एकमेकांच्या वरती नितांत प्रेम राहील. लोकांनी किती भांडण लावून देण्याचा प्रयत्न केला ना, दोघांच्या मध्ये कधीच भांडण होणार नाही. तेव्हा समजून घ्यावा आता खरं रामराज्य आहे. तोच मुलगा लहानाचा मोठा झाला ना, ज्या मुलाला तुम्ही एकांतात खायला शिकवलंय, स्वतःच्याच पुरतं पाहायला शिकवलंय, तोच मुलगा मोठा झाल्याच्या नंतर भावाला जमिनीवरून भांडण करतो, तुमच्या समोर सांगतो, आई बाहेर ये, आत्ताची आत्ता अर्धा हिस्सा पाहिजे, आत्ताच्या आत्ता वेगळं काढून दे आम्हाला. शिकवण तर तुमचीच आहे ना. तुम्ही लहानपणापासून जे शिकवलंय, जे पेरलं तेच उगवणार आहे. जशी शिकवण तुमची असेल तशीच मुलं घडणार आहेत. सुंदर प्रसंग आहे. राम राज्याभिषेक सोहळा झालेला आहे. राजसिंहासनावरती प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, सीता माता आहेत. भरतजीनं सगळीकडे शोध घेतला, सगळे दिसत आहेत, कौशल्या माता आहेत, सुमित्रा, कैकई आहे, पण त्या ठिकाणी भरत कुठे दिसत नाही. लक्ष देऊन ऐका बरं, तुमच्या हिताचं महत्वाचं सांगते. भरत कुठे दिसत नाही म्हणून हनुमंतराय आजूबाजूला पाहत आहेत. पूर्ण अयोध्येत सगळीकडे पाहिलं, कौशल्याला विचारलं, कैकईला विचारलं, सुमित्राला, पण माहिती नाही भरत कुठे आहे. सिंहासनाच्या पाठीमागे आले, भरत खाली मान घालून बसलेले दिसले. खाली मान घातलेली मालक, दादा तुम्हाला मालकांनी बोलवलंय समोर. भरत उत्तर देतात, हनुमान अरे रामाच्या समोर पुण्यवानाची जागा आहे रे म्हणे, पाप्याची नाही. पापी कधीच प्रभू श्रीरामाच्या समोर जाऊ शकत नाही. दादा तुम्हाला कोण म्हटलंय तुम्ही पापी आहात? अरे मीच तर पापी आहे म्हणून तर रामायण घडलंय. या पाप्याचा जन्म झाला नसताना तर माझ्या दादाला चौदा वर्षाच्या वनवासाला जावं लागलं नसतं. स्वतःच्या आईचा तिरस्कार ज्यांनी आयुष्यभर करावा सावत्र भावासाठी, हे रामराज्य आहे. एकमेकांच्या वरती नितांत प्रेम. हनुमान अरे जर कदाचित माझा जन्म झाला नसता या पाप्याचा, तर माझा दादा चौदा वर्षाच्या वनवासाला गेला नसता. या पाप्याचा जन्म झाला नसता ना तर आमचे वडील दशरथ राजा आम्हाला सोडून निघून गेले नसते. या पाप्याचा जन्म झाला नसताना तर माझ्या तीन माता विधवा झाल्या नसत्या. या पाप्याचा जन्म झाला नसताना तर अयोध्येवरती दुःखाचा डोंगरच कोसळला नसता. या पाप्याचा जन्म झाला म्हणून तर रामायण घडलंय.
हनुमंतरायांनी ते उत्तर ते बोलणं ऐकलं, ढस ढस रडत आलेत. मालक, सगळ्या जणांना तुम्ही पाहिलंय, सिंहासनाच्या वरती बसून सगळे तुम्हाला दिसतायत, पण महत्वाच्या माणसाला तुम्ही विसरलायत मालक. हे शोभल नाही तुम्हाला. महत्वाचा माणूस कोण? म्हणे भरत. म्हणे कुठे आहे? सिंहासनाच्या पाठीमागे. प्रभू रामचंद्र सांगतात हनुमंताला पुढे बोलव. नाही येत म्हणे. का? रामाच्या समोर पुण्यवानाची जागा आहे म्हणे, पाप्याची नाही. प्रभू श्रीराम सुद्धा ढसढसा रडू लागलेत. हनुमान काय केलं त्याला म्हणे तुमच्या डोक्यावरती छत्र धरलंय, राहू दे म्हणे त्याला पाठीमागेच. मालक तुम्हाला शोभलं नाहीये. अहो चौदा वर्षाच्या सख्या भावानं सावत्र भावानं तुमची वाट पाहावी. अयोध्येमध्ये प्रत्येक जण तिरस्कार करत होता, पण पूर्ण अयोध्येचं रक्षण केलंय आणि त्या भावाला तुम्ही म्हणता सिंहासनाच्या पाठीमागे राहू दे, शोभलं नाही तुम्हाला. हनुमान भरतनी काय केलं म्हणे तुमच्या डोक्यावरती छत्र. उत्तर फार सुंदर दिलंय भरत. अरे हनुमान म्हणे त्याच तर भरताचं माझ्या डोक्यावरती, रामाच्या डोक्यावरती छत्र आहे, म्हणून या रामाला आज अयोध्येत किंमत आहे. कदाचित त्याच भरताचं छत्र जर या रामाच्या डोक्यावर राहिलं नसतं ना, तर अयोध्येत या रामाला सुद्धा किंमत राहिली नसती. सख्या भावा भावांच्या मध्ये नितांत जोपर्यंत प्रेम नाही, शोकांतिका वाटते हो. ज्या आई वडिलांनी ज्या लेकराला जन्म दिलाय, एकाच आईच्या गर्भातून एकाच उदरातून आपण जन्म घेतलेला आहे, पण स्वतःचे सख्खे भाऊ पक्के वैरी असल्यासारखे वागतात एकमेकांच्या सोबत. कुठली प्रॉपर्टी, काही काही लोक सांगतात ताई पठ्ठ्यात दहा वर्ष झालं भावाचा उंबरठा नाही उलंडला अजून, जाल तुम्ही त्याच्या भावाच्या द्वारात, पण त्या दिवशी तुमचा भाऊ या जगात नसणार आहे. त्या दिवशी हंबरडा फोडून तुम्ही रडाल, त्या दिवशी तुम्ही स्वतःचा पश्चाताप व्यक्त कराल, तुम्ही आजपर्यंत झालेलं दुःख, आजपर्यंत झालेला त्रास, सगळ्या गोष्टी सांगाल, पण तो भावाचे कान तुमचे शब्द नाही ऐकला जिवंत राहणार. तो भाऊ कुठेतरी खुटीला बांधलेला असणार आहे. एकमेकांच्या मध्ये प्रेम. कधी कधी लोक सांगतात महिला मंडळ, ताई पाच वर्ष झालं भावाचा उंबरठा नाही ओलांडला अजून, जाल तुम्ही ताई भावाच्या दारात जाल, पण त्या दिवशी तुमचा भाऊ तुम्हाला माहेरची साडी देण्यासाठी जिवंत नसणार आहे. किती संसारामध्ये किती तुम्हाला तुमच्या सासरमध्ये झालेला त्रास सांगण्यासाठी खंबीरपणे पाठीमागे उभा राहणारा भाऊ तुमचा तुमच्या जवळ जिवंत नसणार आहे. बोलत नसाल तुम्ही दहा पंधरा वर्षापासून, एखादा फोन लावा आणि फक्त आनंदाने एकदाच फोन लावून म्हणा, ताई बरीच का ग तू, आनंद वाटेल त्या बाईला. आयुष्यभर काहीच नाही दिलं तरी चालेल. नसाल बोलत तुम्ही तुमच्या भावाला एक तरी फोन लावा, दादा या वर्षी रक्षाबंधनला माझ्याकडे राखी बांधण्यासाठी येशील ना रे. आई वडील निघून निघून गेले चार पाच वर्ष झाले, पण सांभाळण्यासाठी कोण नाही रे. हक्काचा भाऊ, भावा बहिणीचं एवढं नितांत प्रेम आहे, स्वच्छ आणि निखळ प्रेम जर कोणतं असेल, नातं कोणतं असेल तर ते सख्या भावा बहिणीचं असतं. पहा आत्मदेव स्वतः विचार करतोय, संतान नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, कोणत्याही एखाद्या स्त्रीला मूलबाळ नसेल हिनावून कधी बोलू नका. त्यांच्या मनाला एकदा का ठेच पोहोचली, आणि कायम सांगत असते, किती मोठा वाद होऊ द्या महिला मंडळ, किती मोठा त्रास होऊ द्या, सासून किती वाईट बोलू दे तुम्हाला, पण एक पाऊल कधीच उचलायचं नाही की जो पाऊल उचलल्याच्या नंतर तुमचे लेकरं वनवासी होतील आणि तुमच्या मायबापाला लेक जिवंत राहणार नाही. यांचं काय जात नाहीये. पत्नी जर एक गेली तर दुसरी पत्नी करून आणतील, पण सावत्र आईच्या हातात राहणं धाकाखाली राहणं काय दुःख असतं आम्ही जवळून पाहिलेलं आहे. काही काही ठिकाणी प्रसंग घडलेले आहेत असे. एखाद्या बाईला हिनून कधीच बोलायचं नाही. मूलबाळ नसेल, भगवान परमात्माला फक्त विनंती करा आणि त्याच दिवशी आपलं चांगलं होणार आहे ज्या दिवशी आपलं स्वच्छ अंतकरण होऊन आपण देवाला प्रार्थना करू, भगवान गोपाल कृष्ण अगोदर आमच्या शेजाऱ्याचं चांगलं होऊ दे, तुम्हाला मागायची गरज नाही, आपोआप देव तुमचं चांगलं करणार आहे. कारण पहा तुम्ही नितांत प्रेम करणारं नातं फक्त आईचं असतं, पहा तेवढंच पात्र आहे. तुम्ही जर रूपवान असाल तर सगळं जग म्हणेल काय सौंदर्यवान आहे, तुमच्या प्रेमात पडेल. तुम्ही जर चांगले गायन करत असाल सगळं जग तुमच्या प्रेमात पडेल. तुम्ही जर चांगले वाजवत असाल सगळं लोक तुमचं कौतुक करतील. तुम्ही जर चांगले कथा कीर्तन करत असाल ना सगळं जग तुम्हाला डोक्यावरती घेईल. पण लेकरू मती मंद असलं तरी सुद्धा तेवढ्याच आटोकाटपणे प्रेम नितांत जी करते ना ते पात्र फक्त आईचं असतं. निस्वार्थ मनानं प्रेम करते लेकराच्या वरती. मतिमंद लेकर असू द्या, भोळं लेकरू असू द्या, वेडही असू द्या, पण जेवढं हुशार लेकरावरती प्रेम त्याच्यापेक्षा अधिक प्रेम त्या भोळ्या लेकरावरती ती माता करत असते. नऊ महिने नऊ दिवस तो गोळा पोटात सांभाळाय त्या आईला. आत्मदेवाला वेदना होतात. निपुत्रिकाचा कलंक घेऊन मरण्यापेक्षा आत्महत्या करून मेलेलं बरं. आणि कधी कधी प्रसंग राहतो पहा, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही अशी भानगड असते. काही काही घरात एवढे लेकर आहेत काय खावा हा प्रश्न आहे, आणि काही घरात अशी वे अशी अवस्था आहे की काय काय खावा हा प्रश्न आहे. किती प्रॉपर्टी कमवली लेकरा, किती कुरूप किती वाईट निघाला लेकरू, किती वाईट निघाला तरी आई वडिलांची आयुष्यभर प्रयत्न फक्त त्याच लेकरांच्या नावावरती प्रॉपर्टी कमवून ठेवण्यासाठी, जमवण्यासाठी प्रयत्न चालत राहतात. आत्मदेवाला दुःख होत आहे. निपुत्रिकाचा कलंक घेऊन मरण्यापेक्षा आत्महत्या करून मेलेलं बरं, असं जगून उपयोग नाही म्हणून आत्महत्या करण्याचं ठरवलं. ज्या वेळेला आत्महत्या करण्यासाठी निघाले ते एक साधू महात्मा दिसले. साधू महात्म्याने तो उदास चेहरा पाहिला आणि आत्मदेवाला विचारतात, का रे राजा, देवाचं भजन करण्यासाठी तपश्चर्या करण्यासाठी निघून आलायस काय? नाही बाबा. कुठलं तप आलाय, कसलं भजन आलंय? भजन नाही करत आहे, तपश्चर्या नाही करत आहे, मग एवढा उदास चेहरा काय तुझा? बाबा एकच दुःख आहे, निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगावं लागते म्हणून मरण्यासाठी आत्महत्या करण्यासाठी चाललो आहे. मुलगा होत नाही, मूलबाळ नाही.
ज्या वेळेला साधू महात्म्याचं लक्ष त्याच्या कपाळाकडे गेलं आणि ते महात्मा सांगतात, आत्मदेवा अरे या जन्मात काय, पुढे सात जन्मामध्ये तुला पुत्र प्राप्तीच होणार नाही. आत्मदेवाला जे दुःख या जन्मात होणार होतं ते पुढच्या सात जन्मात निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगावं लागेल. हे ऐकलं आत्मदेवानं आणि हातपाय खोडायला लागला, गडबडा लोळतोय, महात्मा अहो कशाला मला दुःखी केलंय, या वेळेत संतान होत नाही या जन्मात म्हणून मरायला चाललो होतो, पण पुढे सात जन्मात पुत्रच नाही असं सांगून तुम्ही दुःखी केलंय मला. आता कुठे मरण्यासाठी जात नाही, तुमच्या चरणावरती डोकं ठेवून मरणार आहे. पण साधू महात्माचं कर्तव्य आहे, जे निराश, जे नाराज, जे दुःखी आहेत ना, ते जगताचं हितासाठी जगणं. साधू महात्मा समजावून सांगतायत, आत्मदेवा अरे प्रत्येक नातं हे मोहमायाचं आहे. मुलगा पाहिजे तुला वाटतंय, पण तोच मुलगा जर दुष्ट आणि कुरूप निघाला ना तर आयुष्यभर पश्चाताप करत बसशील, दुसऱ्या हातात नाही काय तुझ्या. मुलगा पाहिजे पण सज्जन संस्कारी मुलगा पाहिजे. आताच्या काळातला विचार करा ना तुम्ही, एखादा मुलगा जर कोणाचं तरी कपाळाचं कुंकू घेऊन जात असेल, एखादा मुलगा जर कोणत्या तरी निरागस एखाद्या लेकराचा बाप घेऊन जात असेल, एखादा मुलगा जर एखाद्या भावाचा भाऊ जर घेऊन जात असेल, असा मुलगा जन्माला घालण्यापेक्षा एखाद्या मुलाने एखाद्या घरातला पूर्ण प्रपंच, पूर्ण संसार उद्ध्वस्त करून जगण्यापेक्षा अशा मुलानं जन्माला नाही आलेलं पुरलं. प्रसंग ऐकतात तुम्ही युट्यूब वरती, फक्त तेवढंच चालू आहे. किती माणूस किती किती निष्ठुर बुद्धीचा जरी असेल ना तरी त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. काय प्रसंग घडत आहेत. अशा आईनं अशा लेकराला जन्म का द्यावा बरं, की ज्यांना एखाद्याचा प्रपंच, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त केलेला आहे. आज किती लोकांनी किती मोर्चा काढला आणि काही जरी घटना केल्या ना तरी त्या मुलीला तिचा बाप नाही परत भेटणार, त्या भावाला तो भाऊ नाही परत भेटणार आहे, त्या आईला तो मुलगा नाही परत भेटणार. आपण फक्त दुःख सांगू शकतो. सोशल मीडियावरती प्रत्येक जण फक्त तेवढं सर्च करून पाहतोय, काय दुःख असेल, काय वेदना असतील. अहो निरागस काहीच काहीच नाही पाप करणारा व्यक्तीला जर असं मरण येत असेल, आणि तरी सुद्धा आज फक्त सत्ता कोणाच्या तरी हातात आहे, गोरगरिबाचा नाही विचार केला जातो. कायम जगताचं कल्याण पाहिलं, जगताचं हित पाहिलंय. ज्या व्यक्तीला घरात राहण्यासाठी घर सुद्धा व्यवस्थित नाहीये, अखंड जगाची सेवा करत आलाय, जनतेची सेवा करत आलाय, अशा व्यक्तीला असं मरण्यात येत असेल. मला सांगा, त्या आईनं जो पूर्ण परिवार ज्या ज्या बाईच्या मुलामुळे उद्ध्वस्त झालाय, आज कित्येक लोक श्राप देत असतील, कित्येक लोक शिव्या देत असतील त्या मातेला.
प्रॉपर्टी नाही कमवता आली कमवू नका. पन्नास एकर जमीन घ्यायची गरज नाहीये, तीन मजली बिल्डिंग बांधायची गरज नाहीये. मुलगाला दीड लाख दोन लाख पगार असणं महत्वाचं नाहीये. तुमच्या मुलानं कधीच कोणाचा एखादा असा काळ बनून जाऊ नये आणि त्याने कोणाचा तरी परिवार उद्ध्वस्त करू नये. बस याची जरी काळजी घेऊन तुम्ही लेकराला संस्कार लावले ना, जगाच्या मालकाला सुद्धा आनंद होईल. त्यांच्यासाठी धन्य माता पिता तयाची. किती प्रॉपर्टी कमवाल तुम्ही, किती धनदौलत, किती पैसा कमवाल, पण लेकरू जर निर्व्यसनी नाही निघालं, त्याला जर व्यसन असेल, वाईट बुद्धी वाईट विचाराचा असेल, वाईट संगती असेल ना, सहा महिन्यात आयुष्यभर कमवलेली प्रॉपर्टी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही येतो. चांगले संस्कार देणं महत्वाचं आहे. ते प्रसंग खरोखर सांगते, डोळ्यात पुढे समोर जरी आला ना माणसाला सुधरत नाही. कित्येक वेळा एकांतात जरी किती माणूस जर ते आपण मोबाईलवरती पाहतोय, ज्यानं प्रत्यक्षात त्या वेदना सहन केल्यात त्याचं अंतःकरण काय म्हणत असेल, ते परिवाराला काय वेदना होत असते. आणि घरातला आधार जर गेला ना, पूर्ण घर पूर्ण खचून जातं. पहा, आयुष्यभर किती वरती येण्याचा प्रयत्न केला तरी मनात ते दुःख टोचत राहणार आहे. असा मुलगा जन्माला घालण्यापेक्षा नाही जन्माला आला तरी चाललंय. निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगा, पण मुलगा जरी जन्माला यायचा असेल जगाच्या मालकाला म्हणा, पुत्र देई ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. ते लेकरानं नाही प्रॉपर्टी, नाही गाडी बंगला जमीन नाही कमवली तरी चालेल, जगतामध्ये आलेल्या त्याच्या संपर्कात प्रत्येक माणसाला आनंदाने बोलला पाहिजे. त्याच्यामुळे कोणाला तरी जीवन जगण्याची उमेद भेटली पाहिजे आणि तुमचं म्हातारपण सुखात गेलं पाहिजे. असा लेकरू जन्माला घाला, असा मुलगा जन्माला घालायचा. आत्मदेवाला समजावून सांगितले, प्रत्येक नातं हे मोहमायाचं आहे.